मोक्कामधून बेलवर असलेल्या आरोपीने केले एकास गंभीर जखमी. nanded येथील पोलिसांनी फरार आरोपीची दिंडी काढत शहरातील नागरिकांची भीती संपवण्याचा केला प्रयत्न. आरोपी विरुद्ध बिनधास्त तक्रार करण्याचा व साक्ष देऊन एका जागरूक नागरिकाचे कर्तव्य पूर्ण करण्याचे दिले आदेश. सविस्तर वृत्त असे की आरोपी प्रभाकर हंबर्डे याच्यावर 10पेक्षा जास्त गुन्हे दाखल असून मोक्कामधून त्याची काही दिवसापूर्वीच बेल झाली होती. बेलवर असताना आरोपीने एकास गंभीर जखमी केले होते. तेव्हापासून तो फरार होता. या आरोपीस अटक करण्यासाठी गेले असता एक पोलीस अधिकाऱ्यावर गावठी पिस्टलने फायर करण्याचा प्रयत्न केला असता पोलीस निरीक्षक चिंचोलकर यांनी त्याच्यावर स्वतःच्या पिस्टलने फायर करून त्याला जखमी करत त्याला अटक केली. या आरोपीची विष्णुपुरी भागामध्ये मोठी दहशत निर्माण झाली होती. तो लोकांना पैसे मागणे, लुटणे, जबरी चोरी करणे, खंडणी मागणे, हप्ता मागणे, दरोडा टाकणे असे अनेक गुन्हे आरोपीवर दाखल आहेत. या भीतीमुळे परिसरातील नागरिक तक्रार करण्यासाठी समोर येत नव्हते किंवा तक्रार करण्याच्या भीतीमुळे लपून बसत होते. त्यामुळे नागरिकातील भीतीचे वातावरण संपावे म्हणून nanded पोलिसांनी त्याची विष्णुपुरी भागामध्ये रस्त्यावर दिंडी काढत त्यांची दहशत कमी करण्याचा प्रयत्न केला. अशाच दैनंदिन बातम्यासाठी The Wrapped One news चॅनलला सबस्क्राईब करा.